संग बोला. काय चाललं काय नाही बोला. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला मित्रांनो. हे पहा कापूस फुटलेला आमच्या इकडे, तर लागला फुटा कापूस. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला. बोला मित्रांनो. बोला. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला मित्रांनो, बघा कपाशी कशी आहे कशी नाही कमेंटमध्ये कळवा आम्हाला. हे पहा आपली कपाशी लागली आता बोंड फुटायला कपाशीचे. नमस्कार भाऊ, नमस्कार. धन्यवाद लाईक केल्याबद्दल, धन्यवाद. काय चाललं भाऊ? एक नंबर लाईक केला, धन्यवाद धन्यवाद भाऊ. काय चाललं? बरी कपाशी आपली. हे बा बोंड फुटावले कपाशीचे आपल्या. बघा मित्रांनो, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. काय चाललं भाऊ? बोला. बाकी मजेत? झालं का जेवण दुपारचं? बोला मित्रांनो. लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला. वरती 17 जण आहे. जेवण झालं का भाऊ तुमचं? बरं बरं, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. बोला, वरती 14 जण आलेले. हो, माझं जेवण झालं आणि चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावं त्याच्यामुळे. काय चालू आहे काम तुमचं भाऊ? सांगा आम्हाला कमेंटमध्ये कळवा. बघा कशा कापूस फुटला आमचा इकडे हो. बघा मित्रांनो, कापूस फुटला. बघा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. हे पहा कसा फुटला कापूस. बघा काय चाललं काय नाही, कसा फुटला कापूस. एक नंबर फुटलेला आहे भाऊ कापूस आपला. बोला, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावा, त्याच्यामुळे लाईव्ह घेणं चालू आहे आपली. सांगा कापूस कोणाकडे, कपाशी कमेंटमध्ये कळवा आम्हाला. वरती 10 जण आलेले. बोला, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावा. खूप ऊन पडलेलं आहे, कपाशी सुकायला लागलेली आपली.
बोला मित्रांनो. शेतकऱ्यासंग बोला दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बघा कसं बोंड आहे, टवटव हे फुटलेलं. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. आणि नवीन असन तर स्क्रीनला दोनदा टच करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावं त्याच्यामुळे. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग. कशी कपाशी सुकलेली आपली. कापूस फुटला आपला. सीझन चालू झालेला आहे आता. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, कपाशी कशी झालेली आहे. बोला.